तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी या कोरोना काळात त्यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या बॅनरबाजी तसेच वायफट खर्चाला फाटा देत त्यातून विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन करताच कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार व त्यांच्या मित्रपरिवाराने सोमवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी वाढदिवसानिमित्त परिसरात पाच हजार मास्क व पाच हजार नग सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी या कोरोना काळात त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये, बॅनरबाजी व वाढदिवसावर कोणीही वायफट खर्च करू नये यासाठी शिवसैनिकांना व कार्यकर्त्यांना होणाऱ्या खर्चातून सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन करताच कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार व त्यांच्या मित्रपरिवारांनी साईबाबा नगर, देशमुख नगर, अश्विनाथ बाबा चौक, करपेनगर, वृंदावन नगर, संजीवनी नगर, महालक्ष्मी नगर, केला कॉलनी, विठ्ठल मंदिर चौक, शिक्षक कॉलनी, ढोकेनगर, कमलनगर, झापवाडी परिसरात सुमारे पाच हजार मास्क व पाच हजार सॅनिटायझर बॉटलचे वाटप करण्यात आले. सदरील सामाजिक उपक्रमाची सुरुवात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या प्रसंगी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार, रवींद्र गिरी, संदीप जाधव, किरण आहेर, संजय सरवार, अलीम शेख, तबस्सुम शेख, मंजुषा सूर्यवंशी, रुक्साना शेख, वासंती मोढवे, मोनिका शेळके आदींसह माजी आमदार राजाभाऊ वाजे समर्थक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज राजाभाऊ वाजे यांचे वाढदिवसानिमित्त अ, अनिल सरवर सरांनी आणि त्यांचे मत मित्र परिवार यांनी सॅनिटायझर आणि मास्क मास्कचं वाटप वा उद्योग भवन येथे मास्कचं वाटप केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
महाश्री राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त अनिल सरवर सरांनी आणि त्यांच्या मित्रमंडळांनी सगळ्यांना सॅनिटायझर आणि मास्क वाटप केलं आहे, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
आज जनसेवक रा माननीय श्री राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार शक्ती फाउंडेशन व अनिल भाऊ सरवार मित्र परिवार यांच्या वतीनं जवळजवळ पन्नास हजार मास्क आणि पाच हजार सॅनिटायझर बॉटल सर्व सिन्नर शहरातील नागरिकांसाठी व सर्व महिलांसाठी वाटप करण्यात येत आहे. त्याबद्दल त्या त्यांच्या या सर्वांच्या वतीनं मी आदरणीय राजाभाऊ वाजे यांना वाढदिवसा वाढदिवसाच्या वतीनं वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही कामगार शक्ती फाउंडेशन अनिल परिवार अनिल भाऊ सरवार परिवार मित्रातर्फे शुभेच्छा.
आदरणीय जनसेवक राजाभाऊ वाजे यांना आज मी एस सी एन न्यूज चॅनलच्या वतीने माध्यमातून तसेच कामगार शक्ती फाउंडेशन व अनिल भाऊ सरवार मित्र परिवार यांच्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आरोग्य लाभो, यश कीर्ती लाभो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.